शेतकरी मित्रांनो, मागच्या एक आठ ते दहा दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता माझ्या मोडनिंबच्या बागेमधला. त्याच्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला कॉल्स आले, विचारलं पेरूबद्दल माहिती बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विचारली, बाबा एवढं खरंच पैसे एवढे होतात का, अशा बऱ्याचशा गोष्टी मला विचारल्या शेतकऱ्यांनी. आजचा व्हिडिओ बनवण्याचा आपला पर्पज एकच आहे की आज त्या बागेचं आज हार्वेस्टिंग चालू आहे आणि त्या शेतकऱ्याला आज जवळपास साडेबहात्तर ते त्र्याहत्तर रुपयाच्या आसपास रेट दिलेला आहे. आणि आजचा जर बघायला गेला रेट तर जवळपास ऐंशी रुपये आहे, ऐंशी पंच्याहत्तर ऐंशी समथिंग त्या दरम्यान चालू आहे. शेतकऱ्याला आपल्या कमीत कमी आज त्र्याहत्तर रुपयाच्या घरात रेट मिळालेला आहे. मला तुम्ही सांगा, आज तो प्लॉट आहे तो मी सांगितल्याप्रमाणे सरासरी चौदाशे ते पंधराशे झाडांचा तो प्लॉट होता माझा, आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याला एक दीड लाखाच्या आसपास काहीतरी फोम बसला होता. दीड लाख फोम बसला असताना आपण सरासरी सरांना टार्गेट दिलं होतं की एक पस्तीस ते चाळीस टनापर्यंत आपण माल निघणार हे त्यांना आपण सरासरी सांगितलं होतं. आज मला सांगा, आज पंच्याहत्तर रुपये जर किंवा त्र्याहत्तर रुपये जरी आज दर धरला आणि चाळीस टन जरी माल धरला, कसंही केलं तरी आज त्या शेतकऱ्यांचे आपण अठ्ठावीस लाख रुपये केलेले आहेत. होणार आहेत असं मी म्हणत नाही, केलेले आहेत. आजही आजचा रेट, आज तारीख आहे दोन दोन आठ दोन हजार चोवीस, आजचा रेट सरासरी पंच्याहत्तर रुपये पेरूचा हा चाललेला आहे तैवान जातीचा. सांगण्याचा उद्देश एवढा आहे की जे मी बोलतो ते मी करून दाखवतो. माझं बोलणं वेगळं आहे किंवा करणं वेगळं आहे असं अजिबात नाही. जो शेतकरी माझ्यासोबत काम करतो, प्रामाणिकपणे करतो, शंभर टक्के त्या शेतकऱ्याचे पैसे होतात आणि मी ते करून देतो. आज जो काही आज त्या शेतकऱ्यांचे पैसे झालेले आहेत किंवा होणार आहेत पुढील आठ दिवसामध्ये म्हणा किंवा जे काही आज पिरियड लागेल, शंभर टक्के ते शेतकऱ्यांचे आज तीस लाख का होईना किंवा अठ्ठावीस लाख का होईना होणारच आहेत. मला सांगा, ज्याप्रमाणे आज शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतो आणि शिक्षकांनी ज्यावेळेस विद्यार्थ्याला घडवलं जातं, शिक्षक जर योग्य असेल तर विद्यार्थी कधीच परीक्षेमध्ये नापास होत नाही. त्याचप्रमाणे माझ्या हातून घडलेला शेतकरी म्हणा किंवा माझ्या हातून घडलेला जो काही आज माझा शेतकरी मित्रवर्ग आहे तो कधीच मी नापास होऊन देत नाही. जो शेतकरी माझ्यासोबत पूर्णपणे एनर्जीने काम करतो किंवा पूर्णपणे प्रामाणिकपणे करतो, मी सांगितलेले शेड्यूल फॉलो करतो, मी सांगितलेल्या पद्धतीमध्ये योग्यरित्या काम करतो, ते शेतकऱ्याची बाग मी शंभर टक्के सक्सेस करून देतोच. आता बरेचसे शेतकरी म्हणतात की बाबा पेरू बाग परवडत नाही किंवा काय नाही. आज जिवंत उदाहरण म्हणायचं गेलं तर आजच्या रेटनुसार मी तुम्हाला आज कॅल्क्युलेशन सांगितलेलं आहे. त्या शेतकऱ्याचा आज तीन लाख रुपये जरी आज आपण समजा एकरी खर्च धरला, कसंही केलं काही केलं तरी आज शेतकऱ्याला निव्वळ नफा आज सव्वीस ते सत्तावीस लाख रुपये आज मी करून दिलेला आहे. आणि ही माझ्या कामाची क्वालिटी आहे.
ज्या शेतकरी मित्रांना माझ्यासोबत काम करायची इच्छा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करा. माझ्या माझ्याशी संपर्क केल्यानंतर मी शंभर टक्के तुमच्यासोबत त्याच ऊर्जेने काम करायला तयार आहे. मला एक सांगा, जर तुम्हाला मार्गदर्शन योग्य मिळालं, मार्गदर्शन योग्य मिळाल्यानंतर शेतकरी ज्यावेळेस स्वतः बागेमध्ये कष्ट करतो ती बाग शंभर टक्के सक्सेस होते, हे मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे. मला सांगा, बाग जर सक्सेस करायची असेल तर फक्त कष्ट उपयोगाचं नाहीये. त्या कष्टाला मार्गदर्शन जर किंवा मार्गदर्शनाची जोड मिळाली तर ती बाग आपण शंभर टक्के सक्सेस करतो आणि होणारच आहे, ह्यात कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. मी जे सांगतो ते मी करतो आणि इथून पुढेही करत राहणार आहे. फक्त मला गरज आहे तुमच्या साथाची, तुम्ही मला साथ द्या. आपण दोघे मिळून आपल्या बागेमध्ये कष्ट करू आणि त्या कष्टाला नक्कीच आपल्याला फळ मिळणार आहे. धन्यवाद.